या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रिसिजन समूहाचे यतीन शहा, सुहासिनी शहा तसेच हास्यसम्राट दीपक देशपांडे आणि अजय दासरी यांच्या हस्ते करण्यात आले. गोरंटला यांच्या विविध प्रवासांदरम्यान साकारलेल्या 40 अप्रतिम निसर्गचित्रांनी गॅलरीत रंगांची उधळण केली. प्रत्येक चित्रात निसर्गाची सौंदर्यछटा आणि कलाकाराचा सूक्ष्म दृष्टिकोन ठळकपणे जाणवतो. उद्घाटनावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रदर्शनातील सर्व चित्रांची पाहणी करून मनापासून कौतुक केले. यतीन शहा, सुहासिनी शहा, दीपक देशपांडे तसेच सोलापूरचे चित्रकार सचिन खरात यांनी गोरंटला यांच्या कलाकृतींना उच्च दाद दिली. या प्रसंगी कलारसिक, चित्रप्रेमी आणि सोलापूरसह पुण्यातील अनेक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या रंगोत्सवाचा आनंद घेतला.
पुष्कराचं तर हे प्रदर्शन अतिशय सुंदर आहे. मला वाटतं जोशी सरांनी जी संधी त्यांना दिलेली इथं हे सगळं प्रदर्शित करण्यासाठी, त्यांचंही खूप मोठं काम आहे. पुष्कराची पेंटिंग माझ्याकडे खूप आहेत आणि मला आनंद होतो की हे सगळं नवीन बघून आणि त्याची जी प्रगती होती आहे त्याला मला खूप खूप शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. आणि इथं झळकलेलं आहे, जगात सगळीकडे झळकेल, बाहेरसुद्धा झळकेल असं मला खात्री आहे. Thank you.
सोलापुरात जे नवीन कलाकार उभारणारे आहेत त्यांच्याबद्दल काय आपण बोलू इच्छिता?
मला असं वाटतं की इथं खूप कलाकार आहेत आणि त्या कलाकारांना संधी मिळत नाही आहे. मला असं वाटतं की ही एक अतिशय चांगली संधी आहे जिथं काही कलाकार आहेत ज्यांना कुठं संधी नाही आहे इथं किंवा पुन्हा मग डायरेक्टली बॉम्बे, त्यापेक्षा इथं दिलेलं आहे. मला असं वाटतं की हे PN गाडगिळांनी जे दिलेलं आहे हे मला असं वाटतं सुरुवात आहे. असे खूप सारे व्हावेत आणि खूप ह्यासारखे कलाकार यावे. यंग आहे, टॅलेंटेड आहे आणि खूप पुढं जावं अशी मला मनापासून शुभेच्छा आहे. Thank you.
नमस्कार, मी चित्रकार सचिन खरात आणि आज जफुर्जा इथे सोलापूरमध्ये PNGच्या इथे आज आलो आणि खूप अत्यंत मनस्वी आनंद होतोय की जफुर्जानी हा निर्णय घेतला आणि सोलापूरच्या युवा कलाकारांना ही संधी दिली. मला असं वाटतं की अजित काका गाडगीळ हे एक मोलाचे मानकरी आहेत आपल्या सोलापूरचे, जे सोलापूरमध्ये त्यांनी एक वैभव वाढवलं. PNGचं एक ज्वेलरी शॉप आहे आणि त्याच निमित्तानं एक गॅलरी केली आणि सोलापूरच्या नवीन तरुणांना एक साथ दिली आणि फ्री ऑफ कॉस्ट त्यांना एक एक्सप्लोजर मिळण्यासाठी, एक एक्झिबिशन करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म बनवला. मी खरं तर पहिल्यांदा काकांचं अभिनंदन करेन, जितेंद्र जोशी यांचंही अभिनंदन करेन आणि त्याचबरोबर माझा मित्र पुष्कराज गोरंटला याने प्रदर्शन इथे केलेलं, एक चित्रांचं, निसर्ग चित्रांचं प्रदर्शन इथे केलं आणि खरं तर हे युवा विद्यार्थ्यांसाठी खूप मोलाचं आहे. विद्यार्थ्यांनी येऊन बघावं, कारण हे त्यांच्या अकॅडमिकल जीवनात म्हणजे शैक्षणिक जीवनामध्ये या चित्रकलेचा, या लँडस्केपचा त्यांना खूप खूप त्यांना काय म्हणतात त्याला, अभ्यास होण्याचं एक छोटंसं एक उदाहरण आहे आणि हे सगळा अभ्यास इथं त्यांनी बघावं, विद्यार्थ्यांनी वेळात वेळ काढून इथं यावं आणि हे चित्रांचा लाभ घ्यावा. आणि सर्व सोलापूरकरांना अशी विनंती आहे की हे चित्रांचं प्रदर्शन 5 ते 6 दिवस आहे, तर यांनी येऊन बघावं ही प्रार्थना. धन्यवाद.